कशी बशी Anushree ची बोराची आंघोळ झाली. आज आमच्या घरी संक्रांतीचा हळदी कुंकू आणि Anushree चं bornhanचा कार्यक्रम आहे. त्यामुळे वहिनी चुटू चुटू सगळ्या कार्यक्रमाची तयारी करत होती. हे bornhan नवीनच शब्द आहे, आमच्या वेळेस तर बोराच्या आंघोळीच असायच्या. इकडं वहिनी मधनच संक्रांतीवर काहीतरी सेटिंग लावत होती, म्हणून म्हणलं आईचं आवरलंय का नाही बघावं. तर समोर गेल्यावर आई मला म्हणली, बायकांच्या कार्यक्रमात तू काय एवढा नाटलाय? त्यामुळे अगं असू दे की, त्याला काय होतंय, आपलाच कार्यक्रम आहे, मी थांबतो की एका कोपऱ्यात, म्हणून सगळ्यांना सेल्फीत घेतलं. पण ज्याच्यासाठी एवढी तयारी चाललेली ती निवांत डाराडूर झोपलेली. आमची खुडबुड ऐकून फायनली Anushree ला जाग आली. तवर बाहेरनं कोणतर उत्सव की तयारी करो म्हणून जोरात बोंबाललं. पण Anushree काय तयार व्हायला ऐक ना, पण वहिनीनं तिला तयार करायचा इडा उचलला आणि तिला आत घेऊन गेली. त्यामुळे फायनली आमचं मॉडेल लाजत लाजत बोराच्या आंघोळीला तयार झालं. आता कोण नाही बघत तर माझा चार पाच फोटो काढा काका म्हणून Anushree ने ऑर्डर दिली. एवढं झाल्यावर घरात आलेल्या पोरांना हाकलाय चालू केलं तिने. शेवटी कशी बशी सगळी बायका पोरं जमली आणि बोराच्या आंघोळीचा उत्सव चालू झाला. पण घरात नेमकं काय चाललंय ह्या Anushree चं काहीच देणं घेणं नव्हतं. त्यामुळे ती ओवळून झालं की केक कापाच्या नादात होती. पण एवढा वेळ झाला केक नाही दिसला, त्यामुळे ह्यो काहीतरी वेगळाच मॅटर आहे Anushree ला कळलं. आणि शेवटी सगळ्याच्या साक्षीने Anushree ला बोराची आंघोळ घालायला आईनं चालू केलं. पण ह्या कार्यक्रमाला मला असं वाटतंय घावल त्याला पावल कार्यक्रम नाव द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय आणि तुमच्याकडे ह्या कार्यक्रमाला कसं साजरा करते आणि काय म्हणते हे कमेंट करून नक्की सांगा.